नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर बाळ बाळातींचं काम आलेलं आहे. तर ज्या महिलांना गरज आहे कामाची त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जिला बाळ बाळातीचं काम येतं त्यांनीच कमेंट करून मला
हेलो. हेलो.
हेलो.
कळवा किंवा कॉल करा.
हाँ, बोलिए मैडम.
मुझे डिलीवरी की बाई चाहिए थी।
अच्छा, ड्यूटी टाइम कैसा रहेगा?
5 घंटे की। वैसे कितने बजे स्टार्ट होता है आपका?
ज़्यादातर हम 4 घंटे या 8 घंटे का देते हैं.
नहीं, 4 घंटे चाहिए।
अच्छा.
हम्म।
तो सुबह कितने बजे से चाहिए आपको?
9-10 बजे।
हाँ, तो चलेगा, मिल जाएगी. 4 घंटे का 12,000 है सर.
हाँ, चलेगा ना मैम, कोई प्रॉब्लम नहीं है, बट ना वो दिन भर की जो मेड थी ना, वो तो नहीं मिली आपको हिस्से पाक के एरिया में, पर डिलीवरी वाली मिल जाएगी ना?
हाँ, वो मिल जाएगी मैडम.
तो कभी भेजेंगे आप इंटरव्यू के लिए?
आप बोलिए कब भेजना है?
मंडे। कल।
चलेगा.
कल भेज पाएंगे तो कल भेज दीजिए, कि कल नहीं जमेगा, मंडे जमेगा तो मंडे भेज दीजिए। मैं स्कैन कर देती हूँ, आप मुझे भेज दीजिए स्कैनर।
चलेगा चलेगा, ठीक है.
कितने, 250 पे करना है ना?
250 पे करना पड़ता है.
तो यही नंबर पे मैं व्हाट्सएप कर दूँ आपको सारा डिटेल्स?
हाँ हाँ, चलेगा चलेगा, भेज दीजिए मुझे.
और मुझे फिर यही नंबर पे ना आप व्हाट्सएप पे फिर स्कैनर भेज देना।
हाँ हाँ, चलेगा मैडम, भेज देती हूँ.
Okay ma'am, thank you.
Welcome.
हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल तर मॅडमला बाळ बाळातींचं काम करण्यासाठी बाई हवी आहे 4 तास. जिला बाळ बाळातीचं कामाची माहिती आहे तशी बाई, जी अनुभवी आहे, जिला सगळं अनुभव आहे, जी करू शकते तशी कामं, तशी बाई हवी आहे. तर रविवारी 21 तारखेला घेऊन जायचं आहे आम्हाला इंटरव्ह्यूसाठी विश्रांतवाडीमध्ये. विश्रांतवाडी धानोरी साईट असं आहे एरिया. तर तिथं कुणी बाई तयार आहे का? जर असेल तर मला कमेंट करून सांगा किंवा कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, पण त्यांना अर्जंट पाहिजे. तर ज्यांना गरज आहे आणि जिला खरंच बाळबाळतींचं काम येतं त्यांनीच कॉल करा किंवा कमेंट करा. नाही तर काही काही लोकांना बाळबाळतीचं काम येत नाही आणि तरी म्हणतात हो मॅडम मला येतं आहे, मला येतं आहे. तसं चालणार नाही. न्यूबॉर्न बेबी आहे म्हणजे अजून डिलिव्हरी पण झालेली नाही. नाहीतर तिथे येऊन म्हणतात की आम्हाला वाटलं 2 महिन्याचं बाळ असेल, आम्हाला वाटलं 3 महिन्याचं बाळ असेल. तर तसं नाही आहे, अजून झालेलं नाही आहे बाळ. 4 दिवसात बाळ होणार आहे त्यांचं, तर त्यांच्यासाठी पाहिजे त्यांना. तर उद्या त्यांच्याकडे जायचं इंटरव्ह्यूसाठी. तर जी महिला गरजू आहे, जिला न्यूबॉर्न बेबीचं काम येतं त्यांनीच मला कॉल करा. 4 तासाचं काम आहे, 9च्या पुढं नाही तर 10च्या पुढं असं त्यांना हवी आहे, म्हणजे ड्युटी टाईम. गरजू महिला आहेत ज्यांना बाळबाळतींचं काम येतं त्यांनी कॉल करा. 4 तासाचं काम आहे, पगार 12,000 आहे. तर लवकरात लवकर कमेंट करा किंवा कॉल करा. आणि जर असंच तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा.
आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय, आपापली काळजी घ्या.